नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज तुम्हाला भेट आणि हा चहा मी नाही केलेला, आमच्या इथे चहाचे स्पेशालिस्ट भरपूर आहे. तर मी थोडी लेटही उठली आज, कारण लेट झोपली. काल रात्री मला झोप नव्हती लागत. दुसरा दिवस आहे आज. पहिल्या दिवशी तरी थकली होती म्हणून झोप लागून गेली, बट काल झोप नव्हती लागत. खूप वेळपर्यंत जागी होती मी, एक वाजेपर्यंत सगळे झोपले होते, त्याच्यामुळे आज थोडी लेट उठली. पहिले पाणी पिली आणि आता चहा घेतलाय करून. आंघोळ वगैरे सगळं झालेलं. आज आम्हाला लवकर निघायचं आहे, कारण की काल आम्ही खूप लेट झालेलो. आज पहिले निघताना नाश्ता करू <clears throat> आणि त्याच्यानंतर मग क्लासला जाऊ. काल नाश्ता पण नव्हता केला आम्ही, दोन वाजेपर्यंत बिना नाश्त्याचं बिना याचंच होतो, सकाळच्या चहा आणि बिस्किटवर होतो. त्याच्यामुळे आज सगळे उठले आणि पटापट तयार होत आहे, म्हणून मी पण व्हिडिओ आणखीपर्यंत काढला नाही. बट चला आता करूया व्हिडिओला सुरुवात. आजच्या दिवसात जे काही होणार ते तुमच्यासोबत शेअर होणार.
आम्ही आता डे टू क्लासला चाललेलो आहे.
चाललो आहे डेटो,
आज आम्ही रील बनवायला शिकणार आहे.
यायलाच पाहिजे.
चला तर एम के स्टुडिओमधला आजचा हा सेकंड डे होता आणि खूप जास्त एक्साइटमेंट होती, कारण की आज सोशल मीडिया विषयी मॅम सांगणार होत्या सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळं खूप जास्त एक्साइटमेंट होती. तर गेल्या गेल्या क्लासमध्ये पहिल्यांदा एक हा फॉर्म दिला जातो, यावर आपल्याला कुठल्या कुठल्या अपेक्षा आहे आणि कुठल्या कुठल्या गोष्टी मेकअपशी रिलेटेड आपल्याला यायला पाहिजेत, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यावर लिहायच्या असतात, त्याच्यावर दिलेल्या असतात काही गोष्टी, त्यानुसार आपल्याला त्या सगळ्या गोष्टी लिहिल्या लिहावं लागतात. त्यानंतर हा फॉर्म मॅम घेतात आणि शेवटच्या दिवशी परत देतात आपल्याला आणि त्याच्यावर मग आपल्याला लिहावं, आपण जे काही लिहिलेलं आहे त्या गोष्टी तुमच्या कंप्लीट झाल्या आहेत किंवा नाही आहेत त्याचे उत्तर आपणच स्वतः आपल्यालाच भेटतात. कारण की मी जेव्हा हा फॉर्म वापस घेतलेला तेव्हा मला समजलं की मी जेवढ्याही गोष्टी लिहिल्या तेवढ्याही गोष्टी माझ्या कंप्लीट झालेल्या. या तुम्ही त्या क्लासमध्ये गेल्यानंतरच तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील. त्यानंतर क्लास स्टार्ट झालेला आणि मॅमने आज ना प्रोडक्ट नॉलेज दिलेलं. तर मी तुम्हाला सांगते की तुम्ही जर माझे व्हिडिओ बघून जर तुम्ही विचार करत असाल की फ्युचरमध्ये कुठला तरी क्लास लावायचा आहे मेकअप आर्टिस्टचा, तर मी तुम्हाला इथे एक सजेशन देणार. जर तुम्हाला खरंच पहिल्यांदा जरी शिकत असेल तुम्ही किंवा मग तुम्हाला अनुभव जरी आलेला असेल तर तुम्ही ना एखाद्या चांगल्या ठिकाणीच क्लास लावा. माधुरी खेसे मॅम खूप छान शिकवतात, यांच्या व्यतिरिक्तसुद्धा खूप जण आहे, पण तुमच्या कोणी जे ओळखीचं असेल किंवा हेच खूप छान शिकवतात त्यांच्याकडे तुम्ही लावा, पण चांगल्याच ठिकाणी लावा. होते असं की आपण ना पैसे वाचवण्याच्या फंद्यात पडतो आणि कुठेतरी जवळपास क्लास लावतो आणि तो क्लास ना आपल्याला व्यवस्थित राहत नाही आणि त्याच्यात आपले पैसेही निघून जातात, वेळही निघून जातो, भरपूर गोष्टीचा लॉस होतो, आपल्या लक्षात येत नाही. त्यापेक्षा ना थोडे जास्त पैसे टाकून तुम्ही एखाद्या चांगल्या ठिकाणी क्लास करा, तर तुमच्या सगळ्या गोष्टींना तुमच्या कामात येईल. फक्त मी तुम्हाला हेच म्हणेल की क्लास अशा ठिकाणी लावा जिथे तुम्हाला माहिती असायला पाहिजे की इथून आपले पैसे वाया जाणार नाहीत. मॅमचे क्लासविषयी मी तुम्हाला नंतर सांगेलच की मी मॅमकडेच का क्लास लावला. मॅमच्या तिथे त्या दिवशी पहिल्या दिवशी मी सांगितलेलं, बट तुम्हाला मी माझे हे सगळे व्हिडिओ संपता संपता सांगून देईल. त्यानंतर लंच ब्रेक होत असतो दोन ते अडीचपर्यंतचा, तर ति तिथे आम्ही वडापाव किंवा मग ते काय म्हणतात मिसळ पाव, ह्या अशा दोन तीनच आयटम तिथे जास्त करून भेटायचे आजूबाजूला कमी पैशामध्ये. तर ते त्या दोन्ही गोष्टी मला आवडत नाही, बट काय करणार, काही ऑप्शन नव्हतं, तर म्हणून मग ते खाऊन घ्यायचं बस. त्याच्यानंतर ना इंस्टाग्रामविषयी म्हणजे सोशल सोशल मीडियाविषयी भरपूर सगळ्या गोष्टी सांगण्यात आल्या. सेकंड जो होता दोनच्या नंतरचा क्लास, त्यामध्ये आम्हाला खूप खूप गोष्टी क्लिअर झाल्या की सोशल मीडियावरून ऑर्डर कशा भेटवायच्या, सोशल मीडिया कसं हँडल करायचं, खूप ईच अँड एव्हरीथिंग भरपूर गोष्टी शिकायला भेटल्या. त्याच्यामुळं मग मी थोडंसंही स्वतःला डिस्टर्ब करून घेतलं नाही, तर कुठलीच क्लिप काढल्या गेली नाही. बट त्याच्यानंतर डायरेक्ट संध्याकाळी जेव्हा चहा घ्यायला गेलो तेव्हाचाच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. आता हे काही व्हिडिओज आहेत, सॉरी हे काही फोटोज आहेत जे मी पहिल्या दिवशीचे आणि दुसऱ्या दिवशीचे आहे आणि माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. फ्युचरमध्ये जेव्हा मी ह्या गोष्टी बघेल ना तेव्हा मला खूप छान वाटेल. कदाचित माझ्या मोबाईलमध्ये असतील नसतील पण माझ्या व्हिडिओमध्ये राहतील, म्हणून मग हे तुमच्यासोबतसुद्धा शेअर केलं आणि व्हिडिओच्या शेवटीसुद्धा लावलेले हे सगळे फोटो माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. तर असा हा छोटासा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आता भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये डे थ्रीसोबत.